नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. आमदार रमेश आप्पा कराड यांच्यामुळेच लातूर भाजपमय. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा जिल्हा परिषद लातूरच्या प्रांगणात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार असल्याची माहिती लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी माध्यमांशी बोलताना दिली. या अनावरण सोहळ्यास मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री या ठिकाणी येणार आहेत. त्यांना आपला जिल्हा लातूर शहर भाजपमय वाटावे यासाठी आमदार कराड यांनी शहरात पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर अशा चारही बाजूला आपल्या नेत्यांचे फोटो असलेले मोठमोठे बॅनर व झेंडे लावून लातूर भाजपमय केले की काय असेच म्हणावे लागेल. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या हाताला धरून राजकारणात पाऊल टाकलेले रमेश आप्पा त्यांच्या निधनानंतरही आमदार झाल्यानंतरसुद्धा त्यांना विसरले नाहीत, हेही तितकेच खरे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्यानंतर पोरका झालेला रेणापूर तालुका असो की लातूर जिल्हा, यामध्ये आमदार रमेश आप्पा कराड यांनी भाजपला चांगले दिवस आणले, हेही तितकेच खरे. मतदारसंघात व जिल्ह्यात प्रत्येक कार्यकर्त्याला जिवंत ठेवण्याचे काम मात्र आप्पा करताना दिसतात. आज जो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होत आहे, त्याचे श्रेय आमदार रमेश आप्पा कराड यांनाच जाते असा सूर युवकांमधून दिसून येत आहे.